वादळ उभं ठाकलंय प्रतिस्पर्ध्यांच्या मनामध्ये पुन्हा एकदा धडकी भरवण्यासाठी. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती गुडघा टेक, तमाशा देख स्वरूपाला फटका. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. काय फटका मैदानाच्या आतमध्ये! पप्पू तोडकर, you beauty. थाम लिया है बैट हाथ में, अब तो महासमर होगा. करेंगे विस्फोटक बल्लेबाजी, हर बॉल बाउंड्री लाइन के बाहर होगा. पहिल्या चेंडूवरती आपण पूछा कैसे मिलेगी, नहीं पूछा किसी ने. लोग सब परिणामों का इंतजार कर रहे थे, प्रयास किसी ने नहीं देखा. हो सके तो तुम किसी से उसके परिणाम नहीं, प्रयास पूछना. आणि तो प्रयत्न पुन्हा एकदा मार्कवरती चालू असेल, अर्थात पप्पू तोडकर. तर गोलंदाज यावेळी पुन्हा एकदा स्लॉट मध्ये चेंडू. The sweet noise has been coming from the bat, lofted toward the boundary line, big hit, 6 run. आणि या षटकाराच्या सहाय्याने आता मात्र आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये खरे रंग दाखवायला सुरुवात करतोय the man from team Santosh Sheth Nagawade 11, अर्थात साईराम शिरूर संघाचा शिलेदार पप्पू तोडकर. इक्के दुक्के पे नहीं भरोसा, मैदान में हमेशा कोहराम मचाता है. आती है वही जीत का सिकंदर, जीत का सौदागर पप्पू तोडकर फिर से अपनी टीम के लिए मैदान के अंदर. काय कंट्रोल, अग्रेशन या मॅच मध्ये देखील आपल्याला पाहायला भेटतंय. चांगल्या चेंडूला सन्मान दिला जातोय, तर खराब चेंडूची वाट लावणारी कामगिरी मैदानाच्या. पुन्हा एकदा फलंदाजी मार्कवरती पप्पू तोडकर. यावेळेस मात्र आपण पाहतोय तीक तीक तीक, काय दोन क्षेत्ररक्षकांच्या दरम्यानची दरी आणि यावेळी मात्र होते चूक. चुकाचं रूपांतरण धावांमध्ये. क्षेत्ररक्षकाला भेदून चेंडू होतोय सीमारेखा पार. आणखी एक ब्रँडेड चौकार. काय फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. उपस्थित क्रीडा रसिकांसाठी एक पर्वणी ठरते ती अर्थात पप्पू तोडकरची फलंदाजी. मेरे दो चार ख्वाब है जिन्हें मैं आसमान से दूर चाहता हूँ, जिंदगी चाहे गुमनाम रहे पर मौत में मशहूर चाहता हूँ. आणि आपण पाहतोय नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय स्वतः जिल्ह्यांपुरतं मर्यादित नसून तर आज ऑल इंडिया लेवलला का झळकतंय याचं याच देही याची डोळा प्रदर्शन मैदानाच्या आतमध्ये. रंगांची चौफेर उधळण या रंगोली स्टेडियम वरती. पुन्हा एकदा घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. What a shot, what a shot it was. The man from team Sairam 11 Shirur, Mr. Pappu Todkar, has been set on fire. Send it the ball outside of the park. Big hit, 6 run. With the help of that six, the scoreboard has been reached toward 43 run onto the board after loss of one wicket after end of 2.5. And now he has been showing his class, his temperament to his team. अर्थात पप्पू तोडकर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा पप्पू. यावेळी मात्र आपण पाहतोय मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक दुरून चेंडूवरती, क्षेत्ररक्षक बनेगा दर्शक. किस्मत भी बहादुरों का साथ देती है. आणि आज मात्र आपण पाहतोय सकाळ सकाळ नाश्त्याला नशीब खाऊन आलाय की काय असा प्रश्न क्रीडा रसिकांना पडला असेल. मात्र हाथों की लकीरों पे ना बैठे गालिब, नसीब तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते. आणि प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये करावे लागेल, या धावा वाचवाव्या लागतील. त्याला लगाम घालणारी कामगिरी आपण पाहिली. केवळ 3 धावा या षटकामध्ये खर्च केल्यात आणि आता मात्र मोठा फटका. यावेळी मात्र आपण पाहतोय आपट बार, आपट बार चेंडू आणि त्यावरती कडा प्रहार, चेंडू सीमा रेखा पार. आणखी एक ब्रँडेड षटकार. बदन मेरा मिट्टी का, सांसें मेरी उधार है, घमंड करू तो किस बात का, हम सब तो यहाँ किराएदार है. यावेळी मात्र आपण पाहतोय नक्कीच एक ब्रँडेड हिट पप्पूच्या बॅटमधून पुन्हा एकदा सीमारेषेला आग लावते. चेंडू सीमारेखा पार, षटकार. 56. ही षटक मोठ्या धावसंख्येमध्ये रूपांतरित करण्याचा असेल प्रयत्न. पुन्हा एकदा यावेळी मात्र पुन्हा एकदा गेंदबाज, गेंदबाज के मस्तक के ऊपर दस्तक देती हुई गेंद सीधा बाउंड्री लाइन के बाहर, 6 रन. माचिस तो सिर्फ यूं ही नाम से बदनाम है, असली आग लगाने का कारवा तो इस बार इस मैदान पे फिर से एक बार पप्पू तोडकर. 42 धावा. फलंदाजी आवडली असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. वन साइडेड हिरो पुन्हा मध्ये बॅक टू बॅक अर्धशतक त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला भेटेल का? ज्या ज्यावेळी संघ अडचणीमध्ये होता त्या त्यावेळी संघासाठी तारणहार बनून आला आणि आता मात्र आपण पाहतोय नक्कीच एका चांगल्या सुस्थितीमध्ये संघाला पुन्हा एकदा नेऊन ठेवतोय. मात्र संकट त्याच्याच वाट्याला येतात ज्यांची ती पेलायची ताकद असते. नक्कीच या रंगोली मैदानाच्या प्रेमात पडलेत आणि आज मात्र मैदानाच्या आतमध्ये दोन हात करतायत ते अर्थात टीम साईराम. यावेळी मात्र पप्पू तोडकरच्या बॅटमधून आणखी एक ब्लास्ट. मिल ही जाएंगी मंजिल भटकते भटकते, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, पर हम कोशिश भी ना करें यह गलत बात है. यावेळी मात्र आपण पाहतोय काय प्रयत्न, काय कोशिश. यावेळी पुन्हा एकदा मार्कवरती the man, the myth, the legend of tennis ball cricket Pappu Todkar. 15 चेंडू 46. Can he celebrate half century in his style? करते दुसऱ्या बाजूला कुणाची साथ मैदानाच्या आतमध्ये भेटत नाहीये, कुठल्याही बाजूला लिथल कार्नेज पाहायला भेटत नाहीये. यावेळी मात्र आपण पाहतोय फटका, फटका, एलिव्हेशन, ताकद आणि नजाकत. The man from team Santosh Nagawade Sairam 11 Mister Pappu Todkar has been celebrated his second consecutive 50. Many, many congratulations for the huge achievement, but yet the job has not been done. What a knock and what a performance and what a player it was. एका बाजूला आपण पाहतोय कुठली साथ जिंदगी और कुछ भी नहीं, बस ये खेल और पप्पू तोड़कर की सारी दुनिया दीवानी है. One more branded hit once again.
56 run 18 ball, 18 चेंडू आणि 56 धावांवरती फलंदाजी करतोय. काय फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये! संपूर्ण क्रीडा विश्वामध्ये ज्याच्या नावाचा डंका तोच पप्पू तोडकर आज मात्र या रंगोली मैदानावरती आपल्या रंगांची चौफेर उधळण करतोय आणि उपस्थित सर्व क्रीडा रसिकांना मंत्र. 77 धावा धावफलकावरती आहेत आणि आता मात्र पुन्हा एकदा यावेळी आपण पाहतोय, मार कम रहे है घसीट ज्यादा. पुन्हा एकदा आपण पाहतोय यापूर्वीच्या चेंडूवरती ताकद आणि आता मात्र नजाकत. यावेळी नशिबाचा फासा उलटा पडतोय तो मनसीब शाह साठी. जिसकी मिली है वो मुझे हथेली देखनी है, कैसी होती है वो लकीर जो मेरे हाथों में नहीं है. यावेळी मात्र मुन्सिफ शाह काहीसा परेशान, हैरान आणि त्याच.